तेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव हे मराठवाडा सीमेवर असलेले गाव नेहमी अवैध धंद्यांचे चर्चेत राहिले होते अनेक वर्षापासून अवैध बेकायदा दारूचा महापूर वाहत होता सदरील पानकनेरगाव हे दारुड्यांचे माहेरघर बनवलं होतं दोस दोस हा अशी परिस्थिती निर्माण झाली होती तर काही दारू विक्रेत्यांनी विड्याच हाती उचलला होता जो येईल तो मनमाणी कारभार करत होता अवैध विक्री करत होता स्वतःचे संसार थाटून दुसऱ्यांचे संसार उघड्यावर आणत होता अशी परिस्थिती निर्माण झाली होती सदर मात्र सिंह पोलिसांच्या संतर्पमुळे अवैध धंद्यांवर छापा ताकत अनेकांचे दारूवड्डे उद्ध्वस्त करून टाकले पोलिसांच्या दमदार कामगिरीमुळे गावकऱ्यांनी काही दिवस निश्वास सोडला होता मात्र पुन्हा एकदा दारू विक्रेत्यांनी डोकंवर काढत सराईत दारू विक्रेता संतोष हौसाजी खंदारे हा चोरट्या मार्गाने विक्री करत होता पोलिसांना गोपनीय माहिती मिळत पोलिसांनी केलेल्या कारवाईत अवैधरित्या देशी दारू जप्त करण्यात आली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाणकनेरगाव येथील राहत्या घरी संतोष हौसाजी खंदारे व एकोणचाळीस वर्ष हा अवैधरित्या देशी दारू महाविक्री करत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती यावरून त्यांच्यावर कारवाई करीत राजूदास जाधव बीट जमादार यांनी अवैधरित्या देशी दारूच्या एकवीस बॉटल असा चौदाशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला जप्त करून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली